शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे तीन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री हैबतराव संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट बानूरगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीसाठी केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधलं रोप आहे. ही जी रोप आहे ती ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. रोप लावले की अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. बघू शकतोय आपण, ही अशी जी आंबा लोडिंग चाललेलं आहे, हे त्यांचा मुलगा श्री समरजीत यांनी बुकिंग केलेलं आहे बानूरगडसाठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीसाठी. केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधला लागवड अंतर याचं बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा या अंतराने ही रोपाची लागवड होते. एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं लागतात आणि ही जी रोपं आहेत आपल्याला एकशे साठ रुपयांना घरपोच येते रोप. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, खात्रीशीर रोप, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही लागवड करताना आपण खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवून देऊन एक महिन्यात त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. कुठलंही खत झाडाच्या खोडाजवळ द्यायचं नाही, हे शेतकरी बंधूंनी बघायचं आहे. त्याचबरोबर एक महिन्याने याचा शेंडा कट करायचा आहे. ही जी रोपं आहेत ही आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर आजचं हे लोडिंग चाललं आहे हे खानापूरसाठी केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधील जे ओरिजिनल केशर आंबा आहे कोकणातील आंबा लवकर बाजारात आणला जातो, त्यामुळं केशर आंब्याला मागणी जास्त आहे आपल्या. बुकिंगनंतर अशी रोपं ही घरपोच मिळतात. याच गाडीमध्ये आपण श्री अब्दुल मुजीद पटेल सर, अहमदपूर रिटायर मुख्याध्यापक, त्यांचं लोडिंग केलेलं आहे. त्यानंतर हीच गाडी बानूरगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीसाठी जाणार आहे. केशर आंबा जर म्हटलं तर ही रोपं जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतात आणि आपल्याला उत्पादन घेता येतं. आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, हे सर्व आपल्याला माहिती मिळत असते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. केशर आंबा अशा प्रकारे सिलेक्शन करून भरला जातो. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही स समरजीत हैबतराव गायकवाड यांचं लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतोय, तीन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. पाच किलोच्या बॅगमधील केशर आंबा एकशे साठ रुपयांना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानला बिल मिळत असतं. केशर आंब्याबरोबर इतर फळझाडे आपल्याकडे मिळतात. आजच्या गाडीमध्ये आपण थाई सफेद जांभळ, कोकण बाटोली जांभळ, त्याचबरोबर कापा फणस, तैवान पिंक, सदाबहार पेरू ही सर्व रोपं लोडिंग केलेली आहेत. त्याचबरोबर हात आहे केशर आंबा. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, अनुदानला बिल. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये पस्तीस एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे आपली. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात आणि योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. खानापूर कवठेमहांकाळ ह्या भागात आपली पाचशे एकर लागवड आहे. त्यामध्ये सचिन खिलारे असतील, घरणिकीचे अवताडे बापू असतील, त्याचबरोबर करगणी त्या पट्ट्यामध्ये, तसेच कवठेमहांकाळमध्ये अजित शिंदे डॉक्टर असतील, अशा सर्व शेतकरी बंधूंनी आपली केशर आंब्याची पाचशे एकर लागवड आहे. बघू शकतो आपण महाराष्ट्रात आपली टोटल साठ हजार एकरवरती लागवड आहे आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.